Kolhapur महापालिकेच्या विविध विभागांच्या कार्यालयात संगणक आहेत, पण त्याला कोणत्याही प्रकारचा इलेक्ट्रिक बॅकअप नाही. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला किंवा व्होल्टेज कमी जास्त झालं तर संगणक बंद पडतात किंवा खराब होण्याचा धोका असतो. आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त कार्यालयासह केवळ नऊ विभागांच्या कार्यालयांमध्ये इन्व्हर्टरची सोय आहे. बाकीच्या छत्तीस विभागातील संगणकांना सुरक्षेचं कवच नाही. त्यामुळे भ्रष्टाचारानं पोखरलेल्या महापालिकेनं चांगल्या स्थितीतील संगणक खराब करून त्यातही घोटाळा करण्याचं नियोजन केलंय का, असा प्रश्न पडतो. Kolhapur महापालिकेचा कारभार वारंवार वादग्रस्त ठरलाय. महापालिकेतील नियोजनशून्य कारभाराच्या अनेक कहाण्या आहेत. एकीकडं अग्निशमन दल वगळता महापालिकेच्या कोणत्याच विभागाकडून नागरिकांना तत्पर सेवा मिळत नाही. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा वेळकाढूपणा, खाबुगिरी यामुळे नागरिकांची कामं रखडतात. कामं रखडत ठेवण्यामागं आणखी एक कारण आहे. महापालिकेची मुख्य इमारत आणि जवळच्या छत्रपती शिवाजी मार्केटमध्ये विविध विभागांची एकूण पंचेचाळीस कार्यालयं आहेत. प्रत्येक विभागातील कामासाठी संगणक आहेत. या सर्व कार्यालयांमध्ये जवळपास दोनशे वीस संगणक आहेत, पण त्या संगणकांना आवश्यक यूपीएस बॅकअप नाही. वास्तविक अचानक विद्युत प्रवाह खंडित झाला किंवा वीज भार कमी जास्त झाला तर संगणक खराब होतात. हे माहीत असूनही महापालिकेतील सुमारे छत्तीस विभागातील संगणकांना यूपीएसचा किंवा इन्व्हर्टरचा बॅकअप नाही. त्यातून आजवर काही संगणक बिघडले आहेत. प्रत्येक वेळी खराब झालेल्या संगणकांचे महागडे पार्ट खरेदी करून तात्पुरती दुरुस्ती केली जाते. पण तरीही या छत्तीस विभागांच्या कार्यालयातील संगणकांना इलेक्ट्रिक बॅकअप देण्याची गरज वाटत नाही. त्यामुळं महापालिकेतील संगणक खराब व्हावेत आणि वारंवार दुरुस्ती किंवा खरेदीतून घोटाळा करता यावा असा डाव आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. याबाबत महापालिकेचे सिस्टीम मॅनेजर यशपाल सिंग राजपूत आणि विद्युत विभागाचे प्रमुख नारायण पुजारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी महापालिका प्रशासनाला याबाबत कळवलं असल्याचं सांगितलं, पण प्रत्यक्षात कार्यवाही शून्य.